भोंसले कुलावतंस युगद्रष्टे स्वराज्यसंकल्पक महाराज शहाजीराजे बिन मालोजीराजे भोसले. दिनांक 18 मार्च 1596 रोजी वेरूळ येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या मातोश्री उमाऊ साहेब या फलटणच्या नाईक निंबाळकरांच्या कन्या होत्या. श्री शंभू घृष्णेशाच्या आशीर्वादाने हे पुत्ररत्न आपणास प्राप्त झाले अशी त्यांच्या मातापित्यांची श्रद्धा होती. प्रभू श्रीरामांच्या रघुकुळाचा वारसा सांगणारे शहाजीराजे म्हणजे एक रणधुरंधर, विज्ञाननिष्ठ, पुरोगामी विचारांचे निस्सीम भक्त आणि अत्यंत सृजनशील असं व्यक्तिमत्व. अहमदनगरमधील भातवडीचे रणांगण हे शहाजी राजांच्या अतुल पराक्रमाची आणि गनिमी काव्याच्या पहिल्या यशस्वी वापराची साक्ष सांगत आजही उभे आहे. मुघल आणि विजापूरकरांची मिळून जवळपास 1 लाख फौज जेमतेम 2-2.5 तासात शहाजी राजांनी परास्त केली. गावातील मातीचे धरण शहाजी राजांनी सुरुंग लावून फोडले. परिणामी पाण्याचे लोंढे ह्या सैन्याच्या दिशेने गेले. झोपेत असलेली फौज पुरती सावध होण्याआधीच अनेक जण कैद झाले. त्यातही जे शस्त्र घेऊन लढले ते शहाजी राजांच्या कुशल सैन्यबळापुढे परास्त झाले. न भूतो न भविष्यती असा अतुल्य पराक्रम शहाजी राजांनी या रणांगणात गाजवला. शहाजी राजांचे स्वराज्य स्थापनेचे 2 प्रयत्न फसले, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. अवघा दक्षिण मुलूक पादाक्रांत करून त्याची स्वायत्तता जपणाऱ्या शहाजी राजांना बंगळूरची जहागीर मिळाल्यानंतर त्यांचा इथला वावर हा स्वतंत्र सार्वभौम हिंदू राजासारखाच होता. त्यांना स्वारी शिकारीचा अतिशय नाद होता. माघ महिन्यातील शुद्ध पंचमीच्या दिवशी राजे होदिगरेच्या जंगलात शिकार खेळायला निघाले. आम्हीही आता निघालो आहोत पुणे ते होदिगरे येथे. पुणे ते होदिगरे हे अंतर तब्बल 630 किलोमीटरचं आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, बेळगाव, हुबळी, दावणगिरी मार्गे आपण थेट होदिगरे येथे पोचू शकतो. पुणे ते दावणगिरी अंतर आहे तब्बल 585 किलोमीटरचं, पण इथेच मुक्कामाची उत्तम सोय होते. इथून पुढे साधारण 50-52 किलोमीटरवरती म्हणजे दावणगिरीपासून साधारण 1 तासाच्या अंतरावर येतं होदिगरे. तर चला निघूयात आता होदिगरेच्या दिशेने.
आपण आत्ताच दावणगिरीहून आता इथे समोर जो रस्ता दिसतोय तो आपल्याला थेट होदिगरेकडे घेऊन जाईल. आपण इथे बघूयात, इथून होदिगरे फक्त 7 किलोमीटरवरती दाखवत आहे. तर हा झाडीने व्यापलेला रस्ता आपल्याला थेट घेऊन जातो तो महाराज शहाजी राजांच्या समाधीस्थळात.
जाते की महाराज शहाजीराजे जेव्हा होदिगरेच्या जंगलामध्ये शिकार करण्यासाठी म्हणून आले होते, तेव्हा आपण जी जागा बघतोय त्याच जागेवरती शहाजीराजांचा पाय घोड्याच्या रिकिबीमध्ये अडकला आणि घोड्यावरनं पडून त्यांचा मृत्यू झाला. हा अपघाती मृत्यू होता आणि ह्या अपघाती मृत्यूनंतर शहाजीराजांचे सगळ्यात धाकटे चिरंजीव व्यंकोजीराजे यांनी इथे त्यांची स्मृती समाधी बांधलेली आपण बघू शकतो. हे होदिगरे नावाचं पूर्वीच्या काळचं जंगल होतं आणि बादशहा आदिलशहानी ह्या जंगलाच्या अगदी जवळचं यरगळनहट्टी नावाचं गाव शहाजीराजांच्या समाधीच्या रोजच्या नंदादीपाच्या खर्चासाठी लावून दिलेलं होतं. छत्रपती शिवरायांचे वडील अशी शहाजी महाराजांची जरी ओळख आपल्याला माहिती असली तरी ह्या पलीकडे अनभिषिक्त हिंदू पदपातशहा ही त्यांची सर्वार्थाने ओळख आहे असं म्हणता येईल. स्वराज्याचे संकल्पना करते म्हणून स्वराज्याचे एका अर्थाने जनक असलेल्या महाराज शहाजी राजांची ही समाधी, ह्या समाधीस्थळाचं दर्शन खरं तर प्रत्येक हिंदूंनी आवर्जून घेतलंच पाहिजे.